महत्त्वाची अपडेट समोर येते. आताची मोठी बातमी समोर येते. Ambadas Danve आणि चंद्रकांत खैरे यांची भेट होते आणि या ठिकाणी या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय Ambadas Danve हे चंद्रकांत खैरे यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळतात, त्यांना शाल परिधान करताना दिसतात. एकूणच खैरे यांना ठाकरे गटाकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर दानवे हे प्रथमच त्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. Ambadas Danve यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीची इच्छा व्यक्त केली होती. दरम्यान खैरेंना मात्र उमेदवारी जाहीर झाली आणि त्यामुळे दानवे नाराज असल्याची सुद्धा चर्चा होती. आता मात्र या दोघा नेत्यांमध्ये मनोमिलन झाल्याचंच दिसतंय. या सगळ्या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो.
Ambadas Danve नाराज होते.
मला काय सगळं नाही
खैरेंनी देखील या ठिकाणी त्यांची नाराजी काढण्याचा प्रयत्न केलेला होता.
Chandrakant Khaire यांच्या भेटीला या ठिकाणी आलेली आहे. त्यांना शाल देऊन पुष्पगुच्छ Chandrakant Khaire यांना
दोन
बरं, जास्त नको, शुगर आहे त्यांना.
पेढा त्यांना तोंड सुद्धा गोड केलेलं आहे.
आणि ठाकरेंच्या शिवसेनेत
लोकसभा निवडणूक जी
खरं सर तुम्ही पण खाऊ
नाराजी आहे.
दिवसांवर ठेपलेली आहे त्या पार्श्वभूमीवर दोन
आता खैरेंनी जरी मनाने मनाने एकत्र जरी केलं नसलं तरी येथील
शिवसेना उद्धव ठाकरे गटाला बळकटी देणारं ठरेल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र गेल्या पाच दिवसांपासून Chandrakant Khaire
अजीर्ण पण नाही झालं पाहिजे एवढं लक्षात होतं.
आपल्याला निवडणुकीच्या नंतर येणाऱ्या
यांना यांचं नाराजी नाट्य सुरू होतं. ते नाराज आज असं म्हणावं लागेल, कारण Chandrakant Khaire यांनी
हा.
मात्र आता हे सकारात्मक
येऊन या ठिकाणी Ambadas Danve यांनी Chandrakant Khaire यांची
अच्छा नाही, अच्छा ना.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत
भेट घेतलेली आहे आणि Chandrakant Khaire यांच्याकडून सुद्धा Ambadas Danve या ठिकाणी.
आपण सध्याची ही दृश्य पाहतोय संभाजीनगरातली. संभाजीनगरमध्ये Ambadas Danve हे चंद्रकांत खैरे यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच दानवेंनी खैरेंची भेट घेतली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय सांगाल, सध्या Ambadas Danve हे खैरेंच्या भेटीसाठी गेलेले आहेत. कालच त्यांनी म्हटलं होतं की आपण यापुढे खैरेंचा प्रचार सुद्धा करणार आहे. काय महत्त्वाचे अपडेट्स या संदर्भात मिळतात?
नक्कीच, संभाजीनगरचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुरुवातीला दानवे यांनी खैरे यांच्यात नाराजी असल्याच्या चर्चा होत्या आणि त्यामुळे दानवे देखील इच्छुक होते, परंतु उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दानवे हे खैरेंचा प्रचार करणार अशा पद्धतीची चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र कालच दानवे यांनी स्पष्ट केलं होतं की खैरे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचा प्रचार आम्ही जोरदारपणे करू आणि आज आजच ते संभाजीनगर येथील खैरे यांच्या निवासस्थानी प्रचार त्यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत. आजपासून खैरे यांच्या प्रचाराला सुरुवात करणार आहेत. विविध गाठी भेट भेटीगाठी आहेत त्या सर्वच करणार आहेत आणि त्यामुळे एकंदरीत ज्या पद्धतीच्या चर्चा या सुरू होत्या की खैरे आणि दानवे यांच्यात नाराजी आहे, दोघांमध्ये कुठेतरी कोल्ड वॉर सुरू अशा पद्धतीच्या चर्चा या गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील अशाच पद्धतीच्या चर्चा होत्या. दानवे हे सातत्याने मातोश्रीवर जात होते, त्यांनी नाराजी देखील व्यक्त केलेली होती, परंतु अधिकृतरित्या जेव्हा सामनातून संजय राऊतांनी ही उमेदवारी जाहीर केल्यानंतर दानवे प्रचार करणार का याबाबतचे प्रश्न उपस्थित निर्माण झालेले होते, परंतु दानवे यांनी स्पष्ट भूमिका घेतली. या ठिकाणी संभाजीनगरमधून खैरे यांना उमेदवारी दिली तर त्यांचा आम्ही जोरदार आता प्रचार करणार आहोत आणि त्यांना आम्ही निवडून आणणार आहोत, आमच्यात कोणतेही मतभेद नाहीयेत अशा पद्धतीचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं होतं आणि आजच ते खैरे यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेलेले आहेत आणि त्यामुळे एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या संभाजीनगरमध्ये विरोधात उमेदवार कोण असेल हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी या ठिकाणी अंतर्गत जी काही कुरबुरी होती, नाराजी होती, ती कुठेतरी ठाकरे गटातील दूर झाल्याने एक कुठेतरी चांगले संदेश हे ठाकरे गटासाठी आहेत.
अगदी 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 गिरीश, आपण पाहतो एकूणच या दोघांमध्ये आता मनोमिलन झालेलं आहे आणि त्यांच्यातले जे काही मतभेद होते ते दूर झाल्याचं सध्या या भेटीवरून पाहायला मिळतं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय एकूणच निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर विविध घडामोडी आता घडतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची घडामोड म्हणजे काही दिवसांपूर्वी खैरेंविषयी नाराजी व्यक्त करणारे Ambadas Danve आता त्यांच्या भेटीला गेले आहेत आणि त्यांच्यामधली जी काही दुरी होती, जो काही मतभेद निर्माण झालेला होता तो दूर झालेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता Ambadas Danve हे Chandrakant Khaire यांचा प्रचार करणार असल्याचं पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांना पेढे भरवत आणि शुभेच्छा देत, पुष्पगुच्छ देत त्यांनी या ठिकाणी त्यांना निवडून आणण्याचाही विश्वास व्यक्त केलेला आहे.